हा पिटोरी बाई कशी आमची लक्ष्मी.
बाय भाकरी बघ कसले भारी वाटतं पिशा.
हा बघ आमची लक्ष्मी.
ती बाजूला कर.
हा ते बाजूला का गुलाबजामलांची पेटी सर ती आणायला लागेल आता.
बरं काय आहे ना पार्टी पिठोरीची.
चला तिकडं.
पहिलाच दर्शन घेतलं प्रेम भाई सांचे तर कसे घरोघरी पिठोरी असताना आमच्या इकडे सगळे जायला लागेल.
तुला काकरी दे ना खाली.
लाडू देऊ का ग?
पाराचा माणूस
बाबा या पायऱ्या पण नाही घातल्या ते असतं. दोघी करू एकदा.
भाऊस बहिणीस चौकी.
पाया पर नीट मग चावल उरून बर ना.
अरे ऐकर पाहिजे ना, नजर आगावत नंतर.
बाबू
आटा टांगाची तयारी चालू आहे. तुषारला काही समज ना वाटतं, कांचा कुठं दाबाचा काही समजा ना. ठेवलेला होता वाटतं पहिलेच.
ते झुंबर ना आला आपला. आता नवीन घराण्याला जाईल.
झुंबर टांगाचा होता, पण आता वजन काटा टांगाची इथं.
शेंदुरामधले आपण पोरी बोलतात. यो तर पोऱ्या
बायांना काय पाहिजे मान?
मायनं बांधवला जोकाचा मान पाहिजे.
भार्गवला झोकला पाहिजे, जोरीला वाचवायला पाहिजे.
मनात कला मनात कला जोगता तुम्ही. त्यांना नंतर करा सांगून समजत ना.
अरे नंतर करा बोलतो.
आपण तसं ना आरती होते ना. माणसं येतात जातात प्रसाद द्यायला भेटतो म्हणा.
कोणता कोकाचा आहे? हा? माझ्या नावातून ते म्हणा ऐकून.
पहिले.
जा जा.
देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव नागर तुझ गौरा तुझ गौरी कुमरा.
बापा मोरया रे मोरया रे बापा मोरया रे मोरया मोरया. जय देव महादेव.
नको बस झाला आता.
बघली.
कुठं आता चाललं?
आता आम्ही चाललो भराव.
कला बारावकी असत.
गुलाबजामलांची पेटी सर ती आणायला लागेल आता.
मजा आवाज थांबू ना तो सर.
हो, थांब थांब थांब.
ना मी जेवून झालो तर गुलाबजामुन घरी आणि पार्सल
आ तू घरी आणून पार्सल देतो मला.
खिडकीशी आपले.
हा हा, पिटोरी बाई कशी आमची लक्ष्मी.
बाय भाकरी बघ कसले भारी वाटत पिशा.
हा बघ आमची लक्ष्मी.
भाविक,
म्हणून
हे लय पब्लिक आले.
फुल फुल जेवायचा.
जावाला आले की म्हणजे तुम्ही स्पेशल बोलते जावाला बोलवले. सुजय जेव हो.
हे आणि भाईनी लावली पावडर, कमी पडली तर डबल घेतली. इथं की आता पोरी येणार आहेत घरचे घरान पिठोरी आहे.
बस झाला जे डोक्यावर चावल टाक. ताते जाऊ बोल जा. बस बस खाली बस. अरे बस तू बस. असा हे पिठोरीचा नवस होता या बा, या नानीचा नवस होता हो, रेणुका नानीचा. सगळं समजल. नवस बोललेला माणूस ना. थांबा, आस्ती आस्ती टाका. हे सोरा आता ना ना ते
इकडे बघ.
लय वरती उसाला. इकडं हात कर.
इकडे इकडे बघ.
हात कर.
ती बाजूला कर.
इकडं बघ.
व्हिडिओ.
इकडं बघ. थांब, थांब, थांब.
बाईला दे मोबाईल.
सोड.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, जाला जाला जाला, बरोबर झाला हो काम आता.
सगळा झाला ना, आलू रोनक भाईचा केक कॅपला.
बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, जियो हजारों साल ये मेरी ये आरज़ू. Happy birthday to you, day to you.
आता तर एक नंबर आहे, पण मिलीना रावल्याने मी बनवलं असता.
काय आवडी काला आहे तुमच्या अंगात?
लय का मग आता रावल्यासारखा असते कला, भारी बनवलं असता. येतो भारी.
बनवले सर.
मग आता तुम्ही बी असतेच ना बनवायला.
माझ्या अंगात नाही आवरी काला.
आणू आपण.